बाई कुठं गेलंय काय माहिती माणूस. मला दिलं कामाला लावून आणि बसत इकडं तिकडं. मोटरी का गेला अजून येईना.
काय काय करते?
ये गबाळ काढीते ना, ये तांबाटे काढले ना, हे थोडं थोडं काढीते ना गबाळ.
आयचे काय लय का बा लय.
तुम्ही कुठे गेले होते?
अगे मोटर चालू करायला गेल्या पण लाईट आहे कुठे तिला.
हा हा
मग आलो परत, म्हणलं चला त्याच्या का जाऊन बस.
बाई मी ना जाम झाले बर का आता काम करू करू पार.
मग तुला कोण माहिती कर?
आता हे कोण करील मग वावरातलं?
अरे चार दोन बाय लावून घ्यायच्या.
मग आता बाय पान काम तुमचं आहे का माझं?
माझं अगं बकुळे, तुला कामाचा कटाळा आता होत नाही काही नाही, म्हातार वय झाले, चार दोन बाय पाहायच्या हिंडायचं.
हा
हा
अहो मग मी तुम्हाला तेच म्हणते, मा वय झालं आता. तुम्ही बाया पाच बाया म्हणजे कामाला बर का.
मग कामालाच बसतो का आता? म्हणजे तू मत झाली, मी नवतर नाही का आता?
हा अहो, तुम्ही माझ्यापेक्षा म्हातारे.
आणि बघ
आणि मग पण मग मी काय म्हणते,
आता का मला होतंय का पहिल्यासारखं? तूच सांग, पहिले किती करायचो मी?
नाही ना, अहो, तुम्ही लय काम करायले पहिले.
पहिले करत होतो तुम्ही.
मग आता आहे ना माझ्यानी काही काम नाही होत बाई बर का.
हा
तुम्ही काय करा, पोर आता लग्नावर आलंय, एखादी पोर पहा बाई, पहिलं सून करून आणा मला, पहिलं सुनाचं तोंड पाहू द्या. माय हात पाय बसले आता मला.
अरे तोय बस ते माई टेकली आता, तू काय सांगती मला काय जाऊचं पोराचं लग्न करा, बरं पोर सुईच नाही ना आपलं.
हा मग सुईचं नाही मग त्याला तसंच ठेवी त्या का?
हा हा.
या बा तुम्हाला सांगते मी पा, त्याच आहे ना लगीन झालं का तो सुधरल.
हा.
आता लगीन होईल नाही म्हणून ते येडगाळावानी करीते. बायको आली का पोरं आपाप कामधंदा करीते. तुम्ही येड्यावानी करू नका. आणि तुम्ही किती पहिले येड्यावानी हिंडायचे इकडून इकडं. मी आल्यावर कसं सुतासारखं सरळ केलं तुम्हाला.
आणि तुला काय माहिती मी मी असं हिंडत होतो.
आणि मग तुमचं गाव मा गावापाशी जवळच आहे ना. मला ते लोक सांगायचे ना पोर जरासं वांटेड आहे. मी म्हणले वांटेड असू दे ना, मी त्याला सरळ करीते.
हा ना, नाही तू आल्यामुळे मी बरं झालं मग.
आणि मग आणि मग मग ऐका आता ते पोराचं पोर पा पहिली. मला आहे ना पहिलं सुनाचं तोंड पाहू द्या बाई. मला आहे ना असं आरामात सुनबाई चहा आण ग, सुनबाई जेवाय आण ग, मस्त आरामात आपण दोघं एक ताटात जेवू मस्त.
चालेल चालेल.
हा मग तेच ना.
हम्म एवढंच राहिलं होतं आपलं दोघांचं, एका ताटात जेवायचं.
तुम्हाला काय बायकोची कदर आहे का नाही?
अरे गज का तरी पण आता करते काय?
अहो ए बा कापर होत, ए बा कापर. हा वय झालं ना हो मा आता. मग
आईला मला लग्नच करून देणार रे मा म्हातार, डोक्याला ताण झालाय मला. आईला बाबू म्हातारण कोण बसेल? आईला म्हातारण म्हातारी बसेल. आईला त्यांचं वय राहिलं का हो दादा?
ये पोर आलो, पोर आलो.
हा ओ
बकुळे पाय कसा लेझिम खेळत आला पाय.
का रे भाऊ,
अहं.
पिऊन आला काय तू?
ए पिऊन नाही आलो मी,
मग
ते जाऊ दे.
हा
दादा हे तुमचं वय आहे का? हा
मग वय माझ्या आता आम्ही म्हातारे झालोय.
मग गुलू गुलू करीत बसले. ओ दादा, ओ पटत आहे का तुम्हाला हे?
हा. काय
अहो इथं गुलू गुलू करीत बसले तुम्ही,
ते आम्ही नवरा बायको आहे.
मग वय राहिलं का तुमचं?
नाही वय झालं पण आता एक ठिकाणी बसले आम्ही गप्पा मारीतच बसणार आहे ना.
अहो पण मग आठ दिवसात छत्तीस वय होईल, छत्तीस, आणि तुम्ही अजून मला लग्न करून द्याय ना.
अरे भाऊ, अरे तू प्यायचं सोड ना बाबा, अशाने पोर भेटेल का? आम्ही तो लग्नाचंच बोलत होतो आता.
कायच काय लग्नाचं बोलत तुम्ही करीत बसता गुलू गुलू इकडं?
खाली बस बरं, बस बरं खाली.
हा
काला खाली बसू मी?
तुला निर्णयच घेतो आज, बस बस खाली बस.
निर्णय घ्यायचा आहे
नाही नाही नाही, काय काय निर्णय घेणार तुम्ही?
अरे तुझ्या इथं लय चाललंय, लय वखत झाले.
नाही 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 काय काय हा घ्या, काय काय निर्णय घेणार तुम्ही? हा
बकुळे समजून सांग अजून. हा नाही तर टाक्यात नीट करेल आता.
भाऊ ए, अरे बाप आहे, जरासं नीट बोल आई बापाशी.
हा
नीटच बोल राहील तुम्ही, हे करीत आहे तुम्हाला पटत आहे का आई बाप?
काय केलं आम्ही इकडं?
काय केलं आम्ही?
हा
तो लग्नाची चर्चा करीतो आम्ही इड.
अरे काय मळ्यात येऊन बसत एक ठेक ठे मला घरी
आपल्या डोक्याला तर येतच ताण आहे की नाही?
काय डॉक,
तुला कशी काय बायको भेटेल असं पिऊन आल्यावर तुला बायको कशी काय?
मी पहिले पेत होतो का?
आता काय प्याला तू?
मग मला लग्न करून द्यायला ना तुम्ही.
अरे मग तोच विषय चालू ना आमच्या दोघायचा.
तोच विषय आमचा चालू आहे.
मग काय काय विषय, देख लग्न करून द्या उद्या, चला मला लगेच.
उद्या म्हणजे काय रस्ता गोष्ट ते काय?
मग एवढा टाइम काय विषय झाला होता?
का रे भाऊ, तू एवढा चांगला आणि अं, कधी दारू पित नाही, तू आज दारू पिऊन कस काय आला? हा का हो? पोर बिघडलं कस काय?
पाय तूच पाय ना.
नाही ना, त्याने आजपर्यंत कधी दारूचा वास त्याला सहन नव्हता होत.
मग विचार तू त्याला.
काय रे भाऊ, हा तो असं केलं दादा तर कस काय पोर पाहायची सांग रे, तू काय असं करीतो?
मी रोज दारू पितो का?
अरे गदडच्या, तू इतक्या दिवस दारू नाही प्याला, आज कस काय प्याला?
हो ओ दादा, एवढे दिवस ठीक होत, माझा मित्र आहे त्याला दुसरं पोरग झालंय, हा त्यांनीच पार्टी दिली मला, मी टेन्शन टेन्शन दारू पिऊन घेतली सगळी.
हा
या
पाय भाऊ रडू नको, अहो, पोर रडायला लागले
अगं पण लोकांच्या पोराला पोरं झाले मग याला का प्यायची?
मग बरोबर आहे त्याच, त्याचा आत्मा झुरत नसेल का? हा अजून
नाही मग कोणाला होईल?
ए काय का थांब, आपल्याला किती जर पोर झालं का?
अ, पोर जाव का वय हो, पण लग्न तर होऊ दे ना त्याचं पहिलं. हा
आपलं काय लग्न झालं झाले पोर झालं का?
तुम्हाला किती दिवसात चार वर्षापासून म्हणते पोर पा पोर पा, तुमचं ते चाललंयच एक एक दिवस ढकली तर तुम्ही
तुम्ही तुमचे बरोबर गुलू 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 चालत आहे. हा
पाहिलं ना कसं बोलतो आई बापांना मग.
हा माय वाटत आहे तुम्हाला मी एवढ्या दिवसापासून माझ सोय नाही काय नाही, कसं वाटत असेल माझ्या जीवाला?
हा हे पटत का तुम्हाला?
हा
भाऊ तो लग्न यंदा ठेवायचंच नाही बाबा, नको. हे बाय तो बाप आहे ना कवर आहे म्हणशील जाऊ दे राहू दे, पण मी आहे ना भाऊ लगेच निर्णय घेणार आहे बाय, मला डोळ्याने दिसा ना आता.
ये बाय बाकुळे, मी लग्न त्याचा आज चार्जच करतो, पोर पाहतो पण याला सांभाळले पाहिजे.
हा हा हा
हा
सांभाळील ना मग तो कुठं रोज दारू पितोय, कधी नवत प्यालाय तो.
याच लेजिम जर आला घरापर्यंत तर मग तो ठाके टाकेल मी आता.
सुधरल
हा.
मी मी सांभाळितो ना पोर, तुम्ही पोर देते करून मला.
सुधरल तो सुधरल.
हा कधी देशील करून?
मग पोर दिले करू तुम्हाला, देतो ना करून.
अहो काय दादा, हा?
हा?
दादा मला ना उद्याच्या वर द्या पोर पहा तुम्ही.
हा
हा
बर पाहतो एक कर, जाय तिकडे ते जनावर जुनावर सोय लाव, चारा पाणी क- कर त्यांना, जाय उठ.
हा. पहा बरं का दादा, माझं जर का उद्या लग्न नाही झालं ना,
हा जाय. अरे उद्याच पाव रे तुला पाहायला.
अख्ख्या गावात लय जिम करेल मी. हा.
ए भाऊ चव नको घालू वय ते जनावर सोड वय. मी लगेच सांगते तो बापाला वय आमचा तोच विषय चालला होता वय पाहू वय.
बकुळे सांग याला अजून समजू तू काय का तू परत आला नाही गबासा गबासा
हा गबासा तुम्ही. अहो पण तुम्ही नुसतंच बोला त्या पोर कुठे पाहता त्याच्यासाठी तुम्ही?
सांगितलं त्याला आता उद्या पाहतो.
मी मी पाहणार आहे, मी बरोबर करते भाऊ.
हा.
जाय वय वय जाय.
उद्या उद्या हा.
जाय तू काम कर, जर प्याला ना आता मग पाहतो तू आक.
हा जाय. अरे जाय ना भाऊ, काला डोकं लावतो त्या माणसा संग वय.
त्यामुळे जाऊ राहिलो बरं का, आलो उद्या पोर नच सांगतो.
हा जाय जाय तू.
हा.
नाही नाही तो लगेच वाजून टाकायचं दोन चार दिवसामध्ये. बाबा मला डोळ्याने दिसत नाही, मी कवर करू?
इकडे पाहायची हा ऐकी दाखीन घातला गॉगल लावून आणि काय नाटके करती.
हा बर का मी काय म्हणते, पोर लय वाया चाललंय, कधी पियत नव्हतं ते लगेच दारू प्यायला सुरुवात केली. लोकांच्या पोरांचे लग्न झाले, दोन दोन पोरं, त्याला टेन्शन वाढलंय डोक्याला.
अगं बकोळे तो म्हणणं खरं मला वाटत आहे पोराचं लग्न व्हावा, पण आता लोक का वाट्यावर ठेवल्या का पुरी?
हा
हा
नाही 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 पण एखादी पोर पा काहीतरी करा, पण बाई या पोराचं आहे ना यंदा ठेवायचंच नाही बाई.
आईला आता कोणाची पाहावा याला पोर,
आणि जर बाई अजून पोराला पाहिली नाही ना पोर, तर पोर लय वाया जाईल मग, तुम्हाला सांगते हाताबाहेर जाईल पोर मग. हा
ते आपल्यावर जवळ आहे की पाय पोर तेव्हा तुम्ही बसायच्या गुलगुल गोष्टी करीत,
नाही नाही आता आपण लग्नाची चर्चा करीत होतो ना त्याच्या, म्हणून म्हणते ते अजून वाया जाईल.
पण ते कसं बोललं आपल्याला येऊ पहिले.
तुम्ही पोर पाहायला सुरुवात करा त्याला, ते बाकीचे काम सगळे राहू द्या, काडी लागू द्या त्या कामांना, पहिलं पोराचं लगीन जावं.
बरं मी काय म्हणतो ऐक, बरं तुला तुला जावं एखादी पोर पाय तुला एखाद्या मावस बहिणीची असेल ना.
हा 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 आहे, मी सांगेले मा भावाला चुलत आणि मा त्या फुई भावाला सांगेले, त्यांचा काय वाकार येतो त्यांना फोन करील. आणि तुम्ही बी पाहत राहा तुमच्या कोणी नातेवाईकामध्ये असलं तर.
बरं मी पाहतच राहतोय आता तुला चांगलं माहिती ना आता, तर माझे हात पाय टेकले भाऊ.
हा
तुला एक सांगतो बकुळे, हा माझी हिंमतच नाही राहिली आता काम करायची.
हा आणि मी काय तरू नाही का, मला तर उठलं उठलं तर बस होत.
हा तुला काय तरा आवर, तुला कसं वाटत स्वयंपाक झाला लगेच झोपावा, जेवा, जेवण झालं का झोपावा, सकाळी लवकर उठावा, आंघोळ करावा.
मग मग का रातभर जागी राहू का आता?
हा हा ना अरे काय बोलत
हा काय तुम्ही बावचाळ्यावानी बोलत राहते तुम्ही, तुम्हाला काय आकलीचा भाग नाही, पोर पार तालातून चालले काय येड्यावानी करते काय ना बाई.
मग हा ना. हा.